नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. तर सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी स्वयंपाक चालू आहे, म्हणजेच स्मितच्या पप्पांचा डब्बा. रोजचं तेच असतं. सकाळी उठलं, आंघोळ वगैरे झाली की स्वयंपाकाला लागणं सगळ्यात आधी, तर तेच काम असतं. तर स्वयंपाक चालू आहे. आज आज स्मितच्या पप्पांना उपवास असल्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी बनवते आता, आणि त्याच्यासोबत थोडंसं शेंगदाण्याची आमटी. शेंगदाण्याच्या आमटीसाठी मी सगळ्यात आधी वाटण बनवून घेतलं, म्हणजे थोडीशी हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून शेंगदाणेचा कूट कूट ऑलरेडी माझ्याकडे आहे, तोच घातला बारीक करण्यासाठी. तर मी ह्या तीन गोष्टी थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतल्या आणि जिर जिऱ्याची फोडणी देऊन मी आमटी बनवून घेतली. तर साबुदाण्याची खिचडीबरोबर खूप छान लागते, कारण स्मितचे पप्पा ऑफिसला जातात, खिचडी जेव्हा घ घरी असतो तेव्हा गरम गरम खाल्ली जाते, तर मग ती चांगली वाटते, पण दुपारच्या वेळेला थंड झाली म्हणजे अजिबात चव लागत नाही साबुदाण्याच्या खिचडीची. तर मग ही शेंगदाण्याची आमटी सोबत असली, त्याच्यामध्ये टाकून खाल्ली तर एकदम छान लागते, खूप छान लागते मग खिचडी खायला. तर अशा पद्धतीने मग करावं लागतं डब्याला जर द्यायची असली तर. आणि खूप पटकन होते शेंगदाण्याची आमटी. तर झालेली आहे. आता मी साबुदाण्याची खिचडी थोडीशी परतून घेते. तसं स्मितच्या पप्पा बऱ्याचदा डब्याला भगरच नेतात जेव्हा कधी उपवास असतो, कारण थंड झाल्यावर साबुदाण्याची खिचडी कशी लागते तर, किंवा मग पोट पण दुखतं त्यांचं, त्याच्यामुळे मग बऱ्याचदा ते भगरच नेतात. मग फोडणीची भगर वगैरे मी करून देत असते. आणि आता खिचडी साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला असतो आणि आता मी दोन तीन हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्या आणि तेलामध्ये जिऱ्या तुपामध्ये सॉरी तुपाची खिचडी बनवत असते. तर तुपामध्ये जिऱ्याची फोडणी देऊन त्याच्यामध्ये ही हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये साबुदाणा घालते आणि छान परतून झाल्यानंतर लगेच मी शेंगदाण्याचं कूट घालत असते, कारण मग काय होतं की माझं मी लगेच शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तर मग ते साबुदाणे एकमेकाला चिकटून जातात, असं माझ्याकडनं होत असतं. तर असं लगेच शेंगदाण्याचं कूट घातला की मग एकदम मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी छान बनते, मऊ. तर अशा पद्धतीने मी करत असते. आता चवीनुसारच मीठ घालून घेते आणि छान परतून घेते आणि वाफेवर छान झाकण ठेवून मी होऊ देते. आता थोडा वेळ साबुदाणा छान शिजला पाहिजे, नाहीतर मग पोट दुखतं कमी शिजला तर, असं असतं. आणि कोथिंबीर थोडीशी उशिरा घालते आणि जेव्हा आपण फोडणी देतो जिऱ्याची आणि हिरवी मिरचीचं मिरचीची, तर तेव्हा थोडीशी कोथिंबीर जर घातली फोडणीलाच तर खूप छान अजून छान चव येते. तर आत्ता तर नाही घातली, पण बऱ्याचदा मी बऱ्याच भाज्यांना फोडणीला अगोदर थोडी कोथिंबीर घालते आणि नंतर शेवट थोडीशी टाकत असते. आणि आता मी बटाटे अगोदर मी शिजवून घेतले होते दुसऱ्या पातेल्यामध्ये, कारण उकडलेले नव्हते. तर हे जे बटाट्याचे काप आहेत थोडेसे पातळमध्ये कट करून घेतले आणि तेला मिठामध्ये आणि चमचावर पाणी घातलं आणि सेपरेट वाफेवर मी शिजवून घेतले. त्याची टेस्ट खूप छान लागते उकडलेल्या बटाट्यांपेक्षा. तर मी ते घालून घेतले आणि पुन्हा त्या छान खिचडी परतून घेते आणि एका बाजूला स्मितच्या पप्पांना चहा पण देते, कारण ते उठलेले होते. आणि आता वाफेवर छान शिजल्यानंतर कोथिंबीर वरतून टाकते. प्रत्येक वेळेला छान दिसण्यासाठी म्हणून आपण वरतून कोथिंबीर घालतो, त्यापेक्षा तळण्यासाठी पण अगोदर जर कोथिंबीर घातली तर त्या भाजीची टेस्ट खूप छान येते. करून बघत जा, तसं मी जसं करते तसं तुम्हाला नक्की फरक जाणवेल. कारण थोडीशी फोडणीमध्ये पण कोथिंबीर घालायची आणि मग नंतर आपण वरतून टाकू शकतो, किंवा मी बऱ्याचदा डायरेक्ट फोडणी देते त्यावेळेलाच कोथिंबीर घालत असते. तर छान भाजी लागते, त्या कोथिंबीरीची छान टेस्ट उतरते. आता डबा भरून घेते स्मितच्या पप्पांचा. जी फोडणीची जी शेंगदाण्याची आमटी केलेली आहे मी, तर ती भरली आणि दोन डब्यांमध्ये खिचडी. आता खूप जास्त गरम गरम ही वाफ पूर्णपणे कमी झाली, थोडंसं थंड होऊ देते आणि नंतर मग झाकण लावून डब्बा भरते. तर अशा पद्धतीने
स्मित काय केलं बाळ हे? हां, हे एवढं काढलंय, बाप रे बाप रे, हे काय इथं खाली हा कप पोस्तरला, हे कसं केलं बाप रे.
स्मितचे पप्पा गेले ऑफिसला आणि बाकीच्या गोष्टी मी आवरत होते. तोपर्यंत स्मितने तिकडे भरपूर पसारा घातलेला होता आणि इकडे मी स्मितची भाजी टाकायची बाकी होते. मी त्याला आज मेथीची भाजी करत होते. तर मेथीच्या भाजीसाठी मी वाटण बनवून घेतलं. त्याच्यासाठी लसूण, हिरव्या मिरच्या, एक एकच मिरची घालते, त्याला फिक्की लागते त्याच्यामुळे, आणि शेंगदाणे हे घालून मी फोडणी देऊन आता पाणी घातलेलं आहे. मग त्या उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये भाजी सोडते. हे मी तुम्हाला कप दाखवते. हे मी नवीन के कप आणले आणि स्मितच्या पप्पांना अजिबात नाही आवडलेले, कारण बोळके जसे असतात तसाच त्याचा शेप आहे. मी पहिल्यांदाच आणले अशा गोल पद्धतीचे कप आणि स्मितच्या पप्पांना नाही आवडत, ते म्हणता बोळक्यामध्ये चहा नाही द्यायचं मला, मला नाही आवडले. आणि तसं सांगायला गेलं ना तर स्मितच्या पप्पांची आणि माझी चॉईस ही पूर्णपणे विदाऊट आहे, पूर्णपणे वेगळी आहे. त्यांना जे आवडतं ते मला आवडत नाही आणि मला जे आवडतं ते त्यांना आवडत नसतं. त्याच्यामुळे बऱ्याचदा एकमेकाच्या आवडत्याच गोष्टी असतात घरामध्ये. <laughs> तर असंच असतं.
तर आता मी मेथीची भाजी स्मितला थोडीशी केली आणि जी उरलेली भाजी आहे, मला उपवास नाही आहे त्याच्यामुळे मग मी माझ्यासाठी पुन्हा जी उरलेली थोडी मेथीची भाजी आहे ती सुकी बनवून घेते. तर त्याच्यासाठी मी लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून घेतली आणि ती तेलामध्ये परतून घेतली. त्याचा सुगंध बघा खूप सुंदर येतो पूर्ण घरामध्ये, काय बाहेरसुद्धा जातो जेव्हा लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आपण तेलामध्ये परतून घेतो त्यावेळेला खूप छान खूप छान, मला तर खूप जास्त आवडतो त्याचा सुगंध. जेव्हा मला मेथीची भाजी करायची असते आणि पेस्ट हे करते तेव्हा मला <laughs> म्हणजे खूप आनंद होतो, कारण त्याचा सुगंध खूप छान येतो परतवण्यात. तर इथे मी स्मितला ज्यूस बनवणार आहे थोडं, कारण त्याचं जेवण होऊन गेलेलं होतं आणि तो खेळत होता. आणि मग आता जेवण पण झालेलं होतं, बराच वेळ झालेला होता. आणि मग त्यानंतर मग मी आता त्याला थोडं ज्यूस बनवून देणार होते, कारण असं फळं नाही खात तो, ॲपल आणि चिकू खातच नाही. त्याच्यामुळे हे दोन्ही मिक्स करून थोडंसं त्याच्यामध्ये चमचाभर मध घातला आणि थोडीशी अर्धा चमचाभर साखर घातली, मिक्सरला बारीक केलं आणि मी त्याला खाऊ घालते. आता मी करते एक बाजरीची भाकरी. तर मेथीची भाजी गेलेली आहे, तर मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरीच एकदम छान, खूप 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 चविष्ट. <laughs> मला तर हेच कॉम्बिनेशन आवडतं, मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी तर नेहमी करते. जेव्हा कधी स्मितच्या पप्पांना उपवास असतो तेव्हा मी मेथीची भाजी किंवा वांग्याचं भरीत करते असले तर, कारण स्मितच्या पप्पांना वांग्याचं भरीत आणि मेथीची भाजी अजिबात आवडत नाही, कधीच नाही, ते चवीलासाठी सुद्धा घेत नाही. पण जेव्हा ते <laughs> चंपाषष्ठी वगैरे असते तेव्हा वांग्याचं भरीत करते, तर तेव्हा फक्त नैवेद्य नैवेद्यासाठी केलेलं असतं आणि त्या दिवशी आपण करतो, तर मग ते एकच घास खाता फक्त खायचं म्हणून, तर असं असतं. आणि माझ्या ह्या दोन्ही गोष्टी खूप जास्त आवडीच्या आहे, मेथीची भाजी आणि वांग्याचं भरीत. तर जेव्हा त्यांना उपवास असतो मग तेव्हा या गोष्टी मी करते. तर अशा पद्धतीने मी दोन भाकरी करून घेते आणि छानपैकी मस्त आजचा बेत असणार आहे माझा, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. तर असं आहे. स्मितला पण रश्श्याची मेथीची भाजी आणि सुकी भाजी, बाजरीची भाकरी पण तो थोडीशी खात असतो. जेव्हा मी जेवायला बसते तर त्याला पोळीसारखी बाजरीची भाकरी जास्त चावायची, म्हणजे चिकट नसते पोळी, जशी वातूळ वगैरे असते, तर बाजरीची भाकरी पटकन चावता वगैरे येते. तर तो पण माझ्यासोबत थोडंसं जेवणार. आता ही बघा सुकी मस्त मेथीची भाजी झालेली आहे एकदम छान. आणि आता मस्त मी जेवण करून घेते.
त्यानंतर संध्याकाळची वेळ होत आलेली होती, तर मी लवकरच थोडी लागली स्वयंपाकाला. गाजरचा हलवा बनवायचा होता त्याच्यामुळे, कारण गाजरचा हलवा शिजण्यासाठी भरपूर वेळ लागतो. तर छान असं मी कढाईमध्येच शिजवत असते, त्याच्यामुळे शिजवायला बराच वेळ लागतो. आता सीझनचे गाजर आलेले आहे, तर हा सीझनचा पहिलाच हलवा आहे मी करते. तर अशा पद्धतीने छान थोडेसे वरचे त्याला बारीक ज्या मुळ्या असतात त्याच्यामुळे मी वरचे सोलून घेते थोडंसं आणि छान धुवून आणि मग किसत असते. आता तुपामध्ये छान ड्रायफ्रूट्स मी परतून काढून ठेवते आणि नंतर मग शेवट शिजत आल्यानंतर मग ते घालणार आहे वरतून, मग ते छान लागतात कुरकुरीत. तर गाजर किसून झालेले आहे आणि आता छान तुपामध्ये परतून परतून घेते. आता जे गाजर आणलेले आहेत तर ते एकदम मीडियम साईजचे आणि लाल लाल असे मी गाजर आणलेले आहेत. त्याची जी आतली जी मुळी आहे ती एकदम कोवळी असते, तर मग गाजरचा हलवा छान गोड आणि पटकन शिजतो पण. तर मी दूध घालून अगोदर शिजवून घेतलेला आहे हलवा आणि ते दूध पूर्णपणे कमी झाल्यानंतर त्याच्यामध्ये साखर घातली आणि पुन्हा साखर घालून पण पाणी सुटतं आणि ते पण छान पाणी कमी होऊ दिलं. आणि त्यानंतर मग मी खवा पण छान मिक्स करून परतून घेतला, थोडा वेळ शिजू दिला आणि त्यानंतर मी आता शेवट ड्रायफ्रूट्स घात घालते आहे आणि आता थोडा वेळ वाफेवर होऊ देते आणि छान छान मऊ असा गाजरचा हलवा तयार होतो. तर खूप छान झाला.